सुप्रभात आणि नमस्कार. कालच्याच बाजार गप्पांच्या भागामध्ये आपण इंग्लंडचा व्यापारी करार या विषयावरती बोललो, पण त्यालाच जोडून त्यालाच पार्श्वभूमी असलेला त्याच्याशी संलग्न असा दुसरा विषय आज घेऊ. आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की आपल्याकडे गेले 10-15 दिवस किंवा गेल्या आठवड्यातले त्याच्या आधीचे 10-15 दिवस हे एका अर्थानं योगायोगाचे दिवस होते. मग त्याच्यामध्ये काही कार्यकारण भाव केवळ त्या एका काळात घडलेल्या घटना आहेत म्हणून आहे का ते एकमेकांचे कारण आणि परिणाम आहेत याचा विचार करावा लागेल. अगदी स्थानिक पातळीवरतीही अशी एक ट्रायालॉजी आहे, हल्लीकडचा शब्द वापरायचा तर, आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरतीही अशी एक ट्रायालॉजी आहे. स्थानिक पातळीवरची किंवा राष्ट्रीय पातळीवरची जर ट्रायोलॉजी पाहायची झाली तर आपले तत्कालीन उपराष्ट्रपती जगदीशजी धनखड यांनी ताबडतोबीनं किंवा तडकाफडकी उपराष्ट्रपती पदाचा दिलेला राजीनामा, त्याच आठवड्यामध्ये महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातल्या सर्वच मंत्र्यांना दिलं गेलेलं अभय आणि मागच्या आठवड्यामध्ये त्या काळातच अपेक्षित असलेली पण अजूनही न झालेली अशी महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा, या तीन घटना एकमेकांशी संबंधित आहेत का? सध्याच्या केंद्रीय मंत्रिमंडळातला कोणतरी उपराष्ट्रपती होणार, त्यामुळे महाराष्ट्रातनं दोघं तिघ जण केंद्रीय मंत्रिमंडळात जाणार, त्यामुळे मग महाराष्ट्राच्या विधिमंडळाचीही विधानसभेचीही निवडणूक घ्यायची का आणि ती नगरपालिकांबरोबर घ्यायची का, अशी काही गणितं असतीलच किंवा नसतीलच अशी जशी खात्री देता येत नाही, पण त्या एका काळात घडल्या आणि ह्याचं कुठेतरी एकमेकांशी नातं आहे हे आपल्यासारख्या अबोध मनालाही कळतं. अशीच एक ट्रायोलॉजी किंवा तीन घटना एकाच काळामध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये झाली आहेत, ही गोष्ट आपण लक्षात घेऊया. आपण ब्रिटनचा करार सही केला, आपण त्याच काळामध्ये ऑपरेशन महादेव केलं आणि त्याच काळामध्ये अमेरिकेनं भारतावरती 25% टेरिफ आणि काही खंडणी किंवा दंड अशी लावायची घोषणा केली. म्हटलं तर ह्या तीन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, म्हटलं तर या तीन वेगवेगळ्या सरकारांनी केलेल्या आहेत, पण त्यांचा एकमेकांशी कारण परिणाम, ज्याला आपण कॉज इफेक्ट रिलेशनशिप म्हणतो, असा नसेलच असं आपण गृहीत धरू शकतो का? आणि माझं उत्तर आहे नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. कालच्याच बाजार गप्पांचा विचार करत असताना ज्या वेळेला आपण संपूर्ण कालचा बाजार गप्पांचा भाग हा ब्रिटनचा व्यापारी करार या विषयावरती दिली आहेत आणि त्या व्हिडिओचा मी समारोप करताना असं म्हटलं होतं की क्रॉस बॉर्डर ऍक्टिव्हिटीज, टेररिझम हा शब्द मी टाळला होता, याचाही दखल घ्यावी लागेल. आणि त्याची आपण घेतलेली दखल म्हणून ऑपरेशन महादेव झालंय का? ज्या पद्धतीचं एकंदरीतच आंतरराष्ट्रीय राजकारण चालतंय आणि या ना त्या निमित्तानं आंतरराष्ट्रीय राजकारण आणि अर्थकारण याच्याविषयी कुतूहल असल्यामुळे असेल, पण त्या घटनांचा गेली 3-3.5 दशकं मी ट्रॅक ठेवतोय, त्यावेळेला एक गोष्ट लक्षात येते की हे योगायोग नसतात. ब्रिटनचा करार होतो आणि आपण ऑपरेशन महादेव करतो याचा संबंध आहे. ब्रिटनशी करार केला त्यामुळे ती संपत्ती वाढते, त्यामुळे तुम्हाला काही सुविधा जास्त प्रमाणामध्ये मिळू शकतात, पण म्हणून त्याची ताकद आमच्या विरुद्ध वापरू नका म्हणून आपण ऑपरेशन महादेव केलं का? मुळात ऑपरेशन महादेवमध्ये जे 3 दहशतवादी मारले गेल्याचं सांगितलं गेलं ते खरोखरच त्या दिवशी मारले गेले का, आधीच गेले होते? आत्ता फक्त आपण संसदीय चर्चेमध्ये हे उत्तर दिलं असं आहे का? यातलं काहीही असलं तरी या संभाव्य घटनांची दखल घ्यायला भारत सरकार समर्थ आहे याची आपण दिलेली कृतिशील पोचपावती आहे का, याचा विचार करावा लागेल. आणि एकंदरीतच अशा पद्धतीनं क्रॉस बॉर्डर ऍक्टिव्हिटीजना आपण ज्या वेळेला पायबंद घालत जाऊ त्या त्या वेळेला सीमेवरचे ताणतणाव वाढतात, यातनं संरक्षण क्षेत्राची गणितं वाढतात का याचा विचार करावा लागतो. आणि मग असं जर झालं तर मुळातच ऑपरेशन सिंदूरमुळे असेल, ऑपरेशन महादेवमुळे असेल, 2020 पासून आपण सातत्यानं संरक्षण विषयक वस्तू आणि सेवांच्या उत्पादनांवरती आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे निर्यातीवरती केलेली गणितं आणि त्यातनं केलेली प्रगती, यातनं आज आपण अमेरिकेला प्रतिस्पर्धी म्हणून उभे राहू शकत नाही ही गोष्ट नक्की. संरक्षण क्षेत्रापासून राष्ट्रीय अर्थव्यवस्थेला मिळणारा पैसा या निकषावर जगातल्या देशांची जर क्रमवारी लावायची झाली तर अमेरिका निर्विवादपणानं त्याच्या पहिल्या स्थानावरती आहे आणि आपण आणि अमेरिका याच्यामध्ये इतर अनेक देश आहेत याचं पुरेसं भान मला आहे. पण 2020 साली या क्रमवारीत आपलं स्थान अत्यंत नगण्य होतं, खरं म्हणजे पहिल्या 100रातही नव्हतं. आज आपण त्यातल्या पहिल्या 10त आहोत. आणि एकंदरीतच आपली क्षमता, मग ती लोकसंख्या म्हणून असेल, ते कलाकौशल्य म्हणून असेल आणि जागतिक राजकारण आणि अर्थकारणातलं आपलं वाढतं प्राबल्य असेल, त्यामुळे अमेरिका आणि आपण याच्यामधली तफावत कमी होत जाईल आणि त्या प्रमाणामध्ये जी अमेरिकी अर्थव्यवस्था संरक्षण विषयक उत्पन्नावरती अवलंबून आहे, मी उत्पन्न म्हणलंय म्हणजे अमेरिकेला अंतर्गत आणि बहिर्गत असा दोन्हीचा विचार करावा लागेल, यातनं आपल्याला दिलेली सूचना आहे का? म्हणजे आपण जर ऑपरेशन महादेव, ऑपरेशन सिंदूर हे क्रॉस बॉर्डर टेररिझमला दिलेलं उत्तर असेल तर आपल्या वाढत्या प्राबल्याला अमेरिकेनं दिलेलं टेरिफ हे उत्तर असेल का, याचा विचार करा.
ज्याला आपण एखाद्या बंदरामध्ये धोक्याचा निशाणा दाखवला जातो असं म्हटलं जातं. पावसाळ्यामध्ये पूर्वी त्या बातम्या रेडिओमध्ये वरती वारंवार सांगितल्या जातात की मच्छीमारांनी समुद्रात जायचं आवाहन करू नये आणि एवढ्याकरता समुद्रामध्ये लाल निशाणं किंवा लाल बावटे फडकवले जायचे. तशा पद्धतीनं ऑपरेशन सिंदूर आणि आपण ऑपरेशन महादेव हे आपण त्या क्रॉस बॉर्डरसाठी, जो क्रॉस बॉर्डर कदाचित ब्रिटन बरोबरच्या व्यापारामुळे वाढू शकतो, याला दाखवलेला सिग्नल आहे का? आणि याची दखल आपण घेतल्यामुळे आपल्या वाढत्या व्यापारी सामर्थ्याला आपल्यावरती टॅरिफ लावणं हे अमेरिकेनं दाखवलेला रेड सिग्नल आहे का, याचा विचार करू. एकंदरीतच हे सगळंच गणित लेकी बोले सुने लागे या प्रकाराचं आहे, याची मला पूर्ण जाणीव आहे. पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपल्यावरती टॅरिफ लावलं ही घोषणा करताना रशियाचा उल्लेख करायचा अमेरिकेला काहीच कारण नव्हतं. परंतु रशियाला तुम्ही झुकतं माप देता, त्यामुळे तुम्हाला खंडणीही द्यावी लागेल. हे खंडणी घ्यायची होती ते खरं म्हणजे कहीं पे निगाह है कहीं पे निशाणा तर नाही ना. आपण आणि पाकिस्तान ही जे संबंध आहेत म्हटलं तर सौहार्दपूर्ण ते दाखवावे लागतात ना. खरं म्हणजे कुठेच कोणाकडं सौहार्द नाही अशी वस्तुस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला संसदेमध्ये सुद्धा चर्चा करताना शशी थरूर सारखी माणसं, ओवेसी सारखी माणसं जी एरवी मोदी सरकार विरोधक आहेत ते सुद्धा राष्ट्राच्या बद्दलची भूमिका घेतात, हा जसा परिणाम आहे तसं रशिया जी आपली स्थिती आहे तीच अमेरिका आणि रशियाची आपापसातली स्थिती आहे का? आपण रशियाकडे जाताना केवळ संरक्षण इतकाच विषय आहे का? आपण रशियाकडे जाताना केवळ आपलं भौगोलिक जवळीक हाच हा फरक आहे का? आता रशियाचं एकापेक्षा जास्त, दोनपेक्षा जास्त राष्ट्रांमध्ये विभाजन झाल्यानंतर त्यातली काही राष्ट्र वेगळ्या पद्धतीची राजकीय विचारसरणी, काही राष्ट्र मधली विचारसरणी आणि काही राष्ट्र अत्यंत टोकाची विचारसरणी राबवत आहेत आणि यातनं प्रत्येकाच्याच गणिताची गणितं बदलतीयेत ह्याची आपल्याला कल्पना आहे. त्यामुळे रशिया युक्रेन या युद्धाचं जे केव्हा सुरू आहे आणि केव्हा संपलंय हे कळतच नाही. बरं, निदान ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीत भारतानं जाहीरपणानं घेतलेली भूमिका आहे की ऑपरेशन सिंदूर आम्ही पूर्णपणे थांबवलेलं नाही, आत्ता मध्ये असला तर पॉज आहे, अशी कुठचीही घोषणा केली जात नाही. पण पॉज न घेता एकमेकांवरती अशा काही तुटून पडतात का विचाराला गणित नाही. म्हणजे कुंभकर्ण झोपतो तेव्हा झोपतो, उठला की मात्र तो भयंकर असतो, असं जे काही गणित सुरू आहे. त्यामुळे युक्रेनला पाठिंबा द्यायचा म्हणून रशियाला मदत करणाऱ्या भारतावरती आपण खंडणी लावायची का, या वेळेचा विचार करावा लागतो. अन्यथा भारत आणि अमेरिका यांच्याबद्दलच्या व्यापाराची जी गणित आहेत हे जर लक्षात घेतलं तर आपले संबंध सदैव तणावाखाली असतात किंवा आपले संबंध सदैव सौहार्दपूर्ण असतात. आणि त्यामुळे तो निर्णय म्हणून जितका महत्वाचा आहे तितका तो निर्णय घोषित व्हायची वेळही महत्वाची आहे. म्हणजे जसं व्यापारशास्त्रात म्हटलं जातं की पैशाला व्हॅल्यू फॉर मनी जसं असतं तसं टाइम व्हॅल्यू फॉर मनी ही असतं. तसंच आर्थिक निर्णय, राजकीय निर्णय, धोरणात्मक निर्णय यांच्या बाबतीतही खरं असतं. त्यामुळे त्या धोरणाचा आशय जितका महत्वाचा तितकंच ते धोरण जाहीर करण्याचं आणि अंमलबजावणीत आणण्याची वेळही महत्वाची असते. हे या तीन घटकांमधलं साधर्म्य आहे का? आणि तसं जर असेल तर असे योगायोग आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये, आंतरराष्ट्रीय अर्थकारणामध्ये घडत नसतात. ही मालिका नाही किंवा हा कुठचाही चित्रपट नाही, ही वस्तुस्थिती असेल तर यातला कार्यकारण भाव, मग तो बादरायण वाटत असेल पण तो खरंच बादरायण आहे का याचा विचार करावा. कारण याचा सोने बाजारावर परिणाम होईल, याचा धातू बाजारावर परिणाम होईल, याचा पैशाच्या बाजारावर परिणाम होईल, याचा आंतरराष्ट्रीय व्याजदरावर परिणाम होईल, याचा आंतरराष्ट्रीय गुंतवणुकीवरती परिणाम होईल, हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण अमेरिका, भारत, रशिया हे केवळ संरक्षणाच्या दृष्टीनं महत्वाचे देश आहेत अशातला भाग नाही, हे व्यापारी दृष्ट्या, आंतरराष्ट्रीय अर्थकारणातल्या अर्थव्यवस्थेच्या दृष्ट्या ही महत्वाचे देश आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये एकतर्फी फक्त अमेरिका भारतामध्ये पैसे गुंतवत असते अशातला भाग नाहीये. आम्ही भारतीय म्युच्युअल फंडच्या माध्यमातनं, कंपन्यांच्या माध्यमातनं, तांत्रिक सहकार्याच्या माध्यमातनं भारतही अमेरिकेमध्ये गुंतवणूक करत असतो हे लक्षात घ्यावं लागतं. मग तुमच्या बेंचची स्ट्रेंथ किती हे त्याचं गणित लक्षात घ्यावं लागतं. TCS न आपलं उत्पन्न वाढत असतानाच 12,000 एम्प्लॉईचे जॉब कट्स करू असं त्याच काळामध्ये जाहीर करणं हा त्याचा परिणाम नसतो ना, हे पाहावं लागतं. वरकरणी बघताना ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं गणित दिसतं, पण या टॅरिफच्या जमान्यामध्ये, लोकल आउटसोर्सिंगच्या जमान्यामध्ये, विदिन the border आउटसोर्सिंगच्या जमान्यामध्ये आता या टॅरिफ टाळायच्या म्हणून अशा पद्धतीची धोरणं राबवली जातात का हा विचार केला पाहिजे. म्हणजे या तीन घटकांचा ताबडतोबीनं जाणवलेला परिणाम म्हणजे TCS ची ही घोषणा आहे का हा विचार करावा लागतो. TCS हे उदाहरण म्हणून दिलं, अशा अनेक पद्धतीच्या गोष्टी असू शकतात आणि म्हणून या तीन ट्रायॉलॉजीचा विचार करावा. म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय एका आठवड्यात घडलेल्या या तीन घटना. मनपूर्वक धन्यवाद. बाजार गप्पा.